झटपट अशी बटाट्याची भाजी तयार करण्यासाठी मी येथे दोन बटाटे घेऊन त्याची साल काढून सुरीच्या मदतीने बटाट्याचे काप करून घेणार आहे. बटाट्याचे काप मी असे पातळ केलेले आहेत. आता ते आपण एका पातेल्यात घेऊन त्याच्यामध्ये मी पाणी टाकून ठेवणार आहे, जेणेकरून आपला बटाटा लाल पडू नये. आता ह्या भाजीसाठी मी कांद्याचा जास्त वापर करणार आहे. एक मोठा बारीक चिरलेला कांदा, छोटं टमॅटो बारीक चिरून आणि लसणाच्या काही पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आता गॅसवर कढई ठेवून तेल गरम झाले की त्याच्यामध्ये जिरे मोहरी फोडणीसाठी टाकणार आहे. जिरे फो जिरे मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये बारीक चिरलेला लसूण आणि कांदा टाकून एक पाच मिनटं मी हलवून घेणार आहे. छान असे आपले हलवून झाले की त्याच्यामध्ये टमॅटो टाकून घेऊया आणि एखाद मिनिट हलवून आपण कांदा शिजण्यासाठी झाकण ठेवणार आहोत. एक पाच मिनटं झाली की आपला कांदा तुम्ही पाहू शकता छान असा शिजला गेलेला आहे. आता मी कांदा आपला शिजतोयच तोपर्यंत मी बटाटे दोन पाण्याने स्वच्छ धुवून चाळणीमध्ये काढून ठेवणार आहे, जेणेकरून त्यातले पाणी निथळून जाईल. आप आणि आता आपण शिजलेला आपल्या कांद्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. त्याच्यामध्ये मी पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला टाकून एक दोन मिनटं आपण हे मसाले परतून घेऊया. आपले मसाले परतले गेले की त्याच्यामध्ये मी बटाट्याचे काप टाकून घेणार आहे आणि एक एखाद मिनिट हलवून मी त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून पुन्हा एकदा हलवून मी त्याच्यावर एक दहा मिनिटासाठी झाकण ठेवून देणार आहे, जेणेकरून वाफेवर आपला बटाटा शिजला जाईल. एक दहा मिनिटांनी तुम्ही पाहू शकता छान अशी आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. बटाटा आपला शिजलाय का आपण चेक करूया. छान असा आपला बटाटा शिजला गेलेला आहे. अशा पद्धतीने आपली बटाट्याची भाजी तयार.